सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या लव्ह स्टोरीचे 15 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रामने सियाची बस सोबत जाणारी ओढणी पकडली आणि तिच्या अंगावर टाकली. आता सिया त्याला thank you म्हणणार होती, इतक्यात राम निघून सुद्धा गेला. मग सियासुद्धा हळूच इकडे तिकडे बघत कॉलेजमध्ये आली. ती तशीच रामच्याच विचारात हरवून गेली होती आणि तिच्या क्लासरूमजवळ आली. कीर्ती अजून आली नव्हती आणि आल्या आल्या सगळेजण तिला दरवाजात जमलेले दिसले आणि कसली तरी कुजबूज सुरू होती आणि कोणाचा तरी लक्ष सियाकडे गेलं आणि ती मुलगी म्हणाली, ए ते बघा सिया आली. आणि सगळेजण तिच्याकडे पाहायला लागले आणि हसत होते, एकमेकांना टाळी देत होते. आणि त्यात सगळ्यात जास्त अग्रेसर होते ते ओमचं फ्रेंड सर्कल. सियाला मात्र त्यांच्या या कृतीचा अर्थ समजत नव्हता. मग ती त्या गर्दीतून वाट काढत क्लासरूममध्ये आली आणि तिने पाहिलं तर समोरच्या फळ्यावर एका मुलीचं चित्र काढलं होतं. तिला दोन वेण्या काढल्या होत्या आणि तिला सिया असं नाव दिलं होतं आणि त्या चित्राच्या बाजूलाच गाढव काढलं होतं आणि गाढवाचं आणि तिचं लग्न लागलंय असं काहीसं ते चित्र होतं. तिथेच लिहिलं होतं मिस्टर अँड मिसेस गाढव आणि सगळेजण हसत होते ते चित्र पाहून. सियाला पाहून तर जास्त चेव चढला होता सगळ्यांना. सिया मात्र रडकुंडीला आली होती. ती अख्खी क्लासरूम सियाभोवती गोल गोल फिरत आहे असं तिला वाटलं. ओमचा वात्रटपणा संपता संपत नव्हता आणि हे सगळं पाहून तो खुश झाला होता. मग इतक्यात कीर्ती आली. तिने ते सगळं पाहिलं आणि ती आत गेली. तिने ते सगळं पुसून टाकलं आणि सगळ्यांना उद्देशून म्हणाली, लाज नाही वाटत असं एखाद्या मुलीचा मजाक उडवायला? यासाठीच कॉलेजमध्ये येता का? तसे सगळ्यांनी आपल्या आपल्या सीट पकडल्या आणि बसले. पण ओम मात्र आता जागा चेंज करून बसला होता. तो अगदीच सियाच्या पाठीमागच्या मुलाला दम देऊन तिथून उठवून त्याच्या जागी बसला होता आणि घाणेरड्या नजरेनं सियाकडे बघून म्हणत होता, इथून खूपच क्लिअर दिसतं सगळं, अगदी व्यवस्थित. सियानं मात्र त्याच्याकडे पाहिलंसुद्धा नाही. ती खजील झाली होती आणि खाली मान घालूनच बसली होती. मग कीर्तीने रागातच ओमकडे पाहिलं आणि म्हणाला, ए अशी काय बघतेस माझ्याकडे, खाशील की काय? ओम म्हणतात मला. मला जास्त टशन देण्याच्या भानगडीत पडू नका, महागात पडेल. मग आता सिया वैतागून बाहेर निघून आली आणि तिच्या मागे कीर्ती आली. सिया आता थोडीशी रडायला लागली. कीर्तीने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सिया तू जरा कणखर व्हायला हवंस असं मला वाटतं. तो त्रास देतच राहणार आहे.
आणि तू कशाला इतकी मनाला लावून घेतेस? मग सियानं ओढणीने तिचे डोळे पुसले आणि कीर्तीला तिची फाटलेली ओढणी दिसली आणि ती म्हणाली, सिया तुझी ओढणी कशी फाटली? मग सियानं तिला हकीकत सांगितली सगळी आणि म्हणाली, आज रामनं माझी ओढणी मला परत केली. आणि पुन्हा एकदा काय आश्चर्य, त्याचवेळी राम लायब्ररीकडे निघाला होता. त्याला लायब्ररीमधून निरोप दिला होता म्हणून तो तिकडे निघाला होता. आणि हे पाहून कीर्ती म्हणाली, ए सिया, ते बघ राम, तू त्याचं नाव घेतलं आणि तो समोर आला. सियाला तर आता काहीच समजत नव्हतं की हे असं का होतंय. खरंच कीर्ती म्हणते तशी आमच्या दोघात काही कनेक्शन असेल का असं तिला वाटलं. सियानं आता कीर्तीला दिसून न देता ओढणीच्या आडूनच त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली आणि म्हणाली, कीर्ती अगं त्यानं मला thank you सुद्धा म्हणण्याची संधी दिली नाही गं, लगेच तोंड फिरवून निघून गेला. कीर्ती म्हणाली, आता तुला का बोलायचं आहे त्याच्याशी? तो जेव्हा जेव्हा तुझ्या मागे मागे फिरत होता तेव्हा तर तुला तो नको होता, आणि आता तरी तुला असं नाही का वाटलं की तुझी ओढणी रामनंच बसमध्ये अडकवली, तेही मुद्दाम, म्हणजे तो तुझी मदत करेल आणि पुन्हा तुझ्याशी मैत्री करेल, कारण आजकाल तुझं भलतंच काहीतरी चाललेलं असतं, विचार करणं तर तू सोडूनच दिलं आहेस तुझ्या मेंदूनं. सिया म्हणाली, बोल, तू सुद्धा मलाच बोल, मी तरी काय करू जर माझ्या बाबतीत इतकं सगळं घडलं असेल तर. आणि आता रामनं काहीच केलं नाही हे माहीत आहे मला. माझ्या आधी बसमधून उतरला होता तो, उलट त्यानं माझी मदतच केली आणि पुन्हा माझ्यावर एक उपकार केला. कीर्ती म्हणाली, thank God, आता तरी तुला हे पटतंय की राम काहीच मुद्दाम करत नाही, तो असल्या फालतू गोष्टी करण्यासाठी वेळ वाया घालवत नाही. सिया, अगं तो चांगला मुलगा आहे. मग सिया म्हणाली, तुला कसं खात्री आहे त्याच्याबद्दल इतकी? कीर्ती म्हणाली, बावळट कुठली, पुस्तक तू वाचतेस आणि मला विचारतेस की मला कशी लोकं ओळखता येतात? सिया, अगं माणसाच्या वागण्यावरून, स्वभावावरून, बोलण्यावरून आणि थोड्याशा आजूबाजूच्या ज्या गोष्टी ऐकतेस ना त्यावरून माणसं ओळखायचा असतो. कान डोळे उघडे ठेव जरा तुझे. आणि आता तू वाईट वाटून घेऊ नकोस तो तुझ्याकडे लक्ष देत नाही म्हणून, कारण तो राम आहे, ओम नाही तुझ्या मागे पुढे करायला. तुला आठवतं ती मुलगी जी रामच्या बाजूने बोलत होती त्या दिवशी? सिया म्हणाली, हो, ती रामच्याच क्लासमधली होती ना? कीर्ती म्हणाली, हो. तर त्या मुलीने रामवर एकतर्फी प्रेम केलं होतं. ती आधी रामची बेस्ट फ्रेंड होती, पण नंतर तिने असा वेडेपणा केला, डायरेक्ट टेरेसवर जाऊन जीव देण्याची धमकी दिली त्याचा होकार मिळवण्यासाठी. आणि तेव्हापासून आजपर्यंत राम तिच्याशी बोलत नाही किंवा तिच्याकडे बघतही नाही.
आता हे ऐकून तुझ्या लक्षात आलं असेल की तो राम आहे, एक वचनी राम. मग सिया म्हणाली, कीर्ती माझं खरंच चुकलं का गं? मी रामला चुकीचं समजले का? कीर्ती चल ना, मला ना त्याला thank you म्हणायचं आहे. असं म्हणून ती कीर्तीला लायब्ररीकडे घेऊन गेली. इतक्यात राम लायब्ररीमधून बाहेर आला आणि समोर तिला बघून तो तिला बाजू देत निघाला आणि ती म्हणाली, राम thank you. आणि राम म्हणाला, त्याची काही गरज नाही, मी तुझ्या जागी इतर कोणत्याही मुलगी असती तरीसुद्धा हेच केलं असतं. मग ती म्हणाली, राम आता तू माझं तोंडही बघणार नाही का? आणि राम तसाच तिच्याकडे पाठ करून म्हणाला, तू मला सतत म्हणायची ना की माझे तुझ्यावर खूप उपकार झाले आहेत, तर या सगळ्या उपकाराची परतफेड करण्याची मी तुला संधी देतोय. ती म्हणाली, काय करू मी सांग. आणि राम म्हणाला, आता तू माझ्यावर एक उपकार कर आणि माझ्यासमोर कधीही येऊ नको. मी जरी तुला दिसलो तरी तू तुझा रस्ता बदल किंवा मी माझा रस्ता बदलेल. असं म्हणून तो निघून गेला आणि सिया खूप अपसेट झाली. मग मधला ब्रेक झाला. सियाला उगीचच ओमचे फ्रेंड्स विचित्र आवाज काढून मिसेस गाढव असे चिडवू लागले. आणि सिया वैतागून अर्ध कॉलेज सोडूनच घरी निघून आली. आणि कॉलेज सुटताना ती दिसली नाही म्हणून राम थोडा कोड्यातच पडला. सिया आता घरी जाऊन खूप विचार करत होती रामच्या बोलण्याचा. आणि तो स्वातीकडे जसा बघत नाही तसाच आता तिच्यासोबतही करणार का असं वाटून तिला खूप वाईट वाटायला लागलं. मग आज नेमका बाहेर खूप मुसळधार पाऊस पडत होता. दुपारी 3 वाजल्यापासूनच वादळासह पाऊस सुरू झाला होता. ओम आत्ता कुठे थोड्या वेळापूर्वीच घरी आला होता आणि राम पुन्हा जीवनसोबत कुठेतरी बाहेर गेला होता. त्यालाही यायला रात्रच होणार होती. सुशीलही पावसात अडकला होता, पण तो कसाबसा घरी आला. जवळजवळ पावसात भिजलाच होता तो आणि त्याला थंडी वाजून अंगामध्ये ताप भरला आणि जाम खोकला सुरू झाला होता. सुलभा ओमला म्हणाली, ओम इतक्या तुफानात डॉक्टर येणार नाहीत आणि औषधसुद्धा संपलं आहे. तू बाबांची औषधं घेऊन येतोस का? आता ओमनी काहीच ऐकून नाही घेतलं आणि तो तसाच म्युझिक ऐकत बसला. त्यानं कानामध्ये ब्लूटूथ घातले होते. मग सुलभानं त्याच्या कानातलं बाजूला केलं आणि म्हणाली, ओम मी तुझ्याशी बोलते, बाबांची औषधं घेऊन ये. आणि ओम म्हणाला, मला वेळ नाही आणि बाहेर किती पाऊस पडतोय बघितलं ना, मी जाणार नाही. असं म्हणून गाणे ऐकत बसला. आता सुलभा गप्प बसली आणि रामचा फोनसुद्धा लागत नव्हता. बाहेर तुफान पाऊस पडत होता आणि तोही त्यात अडकलेला होता. पण काही वेळाने तो घरी आला कसाबसा आणि म्हणाला, आई मी आलो ग, किती वारा आहे अगो बाहेर, बघ ना इथेच अडकलो होतो जवळ, तरीसुद्धा घरी यायला उशीर झाला. आता राम सुद्धा पूर्ण भिजलेला होता आणि सुलभाचा काळजीवजा चेहरा पाहून रामनं तिला विचारलं, काय झालं आई? सुलभा म्हणाली, बाबांचं औषध संपले आहेत, त्यांना खूप ताप आला आहे. आणि हे ऐकून राम पळतच त्यांच्या खोलीत गेला. त्यांच्या कपाळावर हात ठेवला तर खूप चटका बसावा असा ताप होता. मग राम म्हणाला, डॉक्टरांना कॉल केला नाहीस का तू? ती म्हणाली, केला होता रे, पण इतक्या पावसात त्यांना येणं शक्य नाही. ते म्हणाले की कोणताही डॉक्टर येऊ शकत नाही, तुम्ही घरीच औषधं द्या, पण औषध पण संपलं आहे. पण रामने प्रेमाने बाबांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सुशीलला त्याच्या बायकोचा स्पर्श जाणवायला लागला. रामच्या स्पर्शात खूप प्रेम होतं आणि जेव्हापासून पहिल्यांदा रामचा स्पर्श झाला होता तेव्हापासूनच सुशीलच्या मनात परिवर्तन व्हायला सुरुवात झाली होती. राम आपलंच मूल आहे, आपल्या प्रेमाची निशाणी आहे याची जाणीव त्याला होत होती. रामने आता ती चिठ्ठी घेतली आणि तसाच पडत्या पावसात पुन्हा बाहेर गेला आणि औषधं घेऊन आला. आणि सुलभानं मग सुशीलला हे सगळं सांगितलं आणि सुशील खजील झाला. आजपर्यंत जितक्या पण वेळा राम आजारी पडला होता तेव्हा एकदाही सुशीलनं त्याला त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला नव्हता किंवा रामच्या प्रत्येक वाढदिवसाला त्याला कसला तरी त्रास होतो, तो नेमका कसला त्रास होतो हे जाणून घेण्याचा सुशील प्रयत्न करत नव्हता. मग राम आईबाबांच्या खोलीतून निघाला आणि त्याच्या खोलीकडे निघाला. इतक्यात ओम सियाला कसा त्रास द्यायचा याच्याविषयी फोनवर कोणाशी तरी डिस्कस करत होता आणि म्हणत होता, नाही, तिचा आत्ताच पिच्छा मी सोडणार नाही. तिने मला कानाखाली मारून फार मोठी चूक केली आहे. तिने या नागाला डिवचला आहे आणि मी तिला डसल्याशिवाय राहणार नाही. तिची पक्की जिरवणार आहे मी. मला नाही म्हणण्याची तिची हिंमत कशी झाली? आता बघ तू, एकतर ती त्रास सहन न होऊन कॉलेज तरी सोडेल किंवा सरळ माझ्या मिठीत येईल आणि मला सॉरी म्हणेल. मग मी तिच्याकडून हवं ते करून घेईन. आता रामने ते ऐकलं आणि तो आतमध्ये गेला आणि म्हणाला, ओम, तुला असं का वाटत नाही की तू वाहवत चालला आहेस? वेळीच सावरून घे. तू जे करत आहेस ते खूप चुकीचं आहे. का त्या मुलीला तू त्रास देतोस? हे बघ, ती इतरांसारखी नाही, ती खूप वेगळी आहे. आणि ओम पुन्हा उद्धटपणे म्हणाला, तू माझ्या रूममध्ये कसा काय आलास तेही मला न विचारता? आणि आता रामनं ओमच्या रूमवरून एक नजर फिरवली तर पिक्चरमधल्या हिरोईनचे खूप सेक्सी फोटो त्याने भिंतीवर लावून ठेवले होते. राम म्हणाला, ओम, हे काय आहे? तू या रूमचा काय अवतार करून ठेवला आहेस? ओम म्हणाला, ए, तुला काय करायचं आहे रे? ही माझी रूम आहे. राम म्हणाला, ओम, आईबाबांनी हे पाहिलं तर त्यांना काय वाटेल? ओम म्हणाला, मग त्यांनी माझ्या रूममध्ये यायचं नाही, सिम्पल. आणि तू कशाला आलास तेही मला नाही विचारता.
राम म्हणाला, ओम आधी मला सांग, तू त्या मुलीविषयी काय बोलत होतास? ओम म्हणाला, ती मुलगी? अरे बापरे, आता तर तिचं नावही घेत नाहीस का? तुमची मैत्री संपली की काय? राम म्हणाला, ते महत्त्वाचं नाही, पण मला हे सांग की तू मी तुझा भाऊ आहे असं तिला का सांगितलंस? तू तर मला आधी म्हणत होतास की हे कोणालाही कळू द्यायचं नाही, मग आता तू कसं काय बोललास तिला? आणि ओम हसून म्हणाला, इथेच तर खूप मोठा गेम आहे ना. मी जर तिला हे बोललो नसतो तर ती तुझ्यापासून लांब गेलीच नसती. मी आपल्या नात्याच्या बातमीचा योग्य तिथे वापर केला आणि त्याचा मला खूप फायदा झाला. आणि मी तिच्यासोबत काय करणार आहे याच्याशी तुला देणं घेणं नाही. आता तू जाऊ शकतोस आणि पुन्हा असं यायचं नाही, समजलं? राम म्हणाला, ओम बाबा आजारी आहेत, तू त्यांना विचारलंस का तरी? ओम म्हणाला, मला वेळ नाही. राम म्हणाला, ही असली कामं करायला तुला बरा वेळ मिळतो. ओम म्हणाला, आता तू माझा बाप होऊ नकोस, मी तुझं ऐकणार नाही, कारण मी माझ्या बापाचं पण ऐकत नाही, कळलं? आता रामचा नाईलाज झाला आणि तो बाहेर आला. दुसऱ्या दिवशी पुन्हा कॉलेजमध्ये जाताना सिया बसमध्ये चढली. आता रामच्या शेजारी एक जागा रिकामी होती, पण सिया तिथे अजिबात बसली नाही आणि रामही तिला म्हणाला नाही बस, कारण राम तिला म्हणाला होता त्याच्यासमोर यायचं नाही. मग कॉलेजमध्ये नोटीस बोर्डवर एक नोटीस लागली होती सहलीची. पावसाळी सहल जाणार होती कोकणमध्ये गणपतीपुळेला आणि जाणं कंपल्सरी होतं. First year, second year and third year सगळे मिळून जाणार होते, पण वेगवेगळ्या बस होत्या. सियाला तर अजिबात इच्छा नव्हती, पण काय करणार, मार्क हवे होते ना त्याला, म्हणून जाणं गरजेचं होतं. पहिल्या सेमिस्टरमध्ये एक ट्रिप, दुसऱ्या सेमिस्टरमध्ये एक ट्रिप आणि ही ट्रिप 15 दिवसांनी जाणार होती. मग राम आणि सिया दोघेही स्टॉपवर उभा होते. अजून बस आलीच नव्हती. आता तो तिच्याकडे बघतही नव्हता. तिला वाटलं आता थोडासा बोलेल तो तिच्याशी आणि तिला त्याचे आभार मानायचे होते तेही सविस्तर, कारण इतकी ती निष्ठुर नव्हती आणि रामच्या तुटक वागण्यानं तिला आता जाणीव व्हायला लागली होती की रामविषयी तो विचार करत होती तो थोडा चुकीचा होता. पण तरीही ती पुन्हा रामची मैत्री करण्याच्या फंदात पडणार नव्हती. आणि ती म्हणाली, Ram thank you so much त्या दिवशी माझ्यासाठी. आणि राम तसाच तिच्याकडे पाठ करून म्हणाला, एक मिनिट, तुझ्यासाठी नाही, तुझ्याऐवजी दुसरी कोणीही मुलगी असती तर मी हेच केलं असतं, कारण मी मुलींचा गैरफायदा कधीच घेत नाही, मी त्यांना प्रोटेक्ट करतो आणि हे माझ्या आईचे माझ्यावर असलेले संस्कार आहेत. असं म्हणून राम तिच्यापासून लांब जाऊन उभा राहिला आणि सिया पुन्हा खजील झाली.
आज बहुतेक बस येणारच नव्हती. मग रामने कंट्रोल रूमला फोन केला. बस बिघडली होती, दुसरी बस मिळायला खूप वेळ होता. मग रामने विचार केला, रिक्षाने जावं, पण हिला कसं सांगायचं? रामला तर तिच्याशी बोलायचं नव्हतं. आता रामनं मुद्दाम फोन काढला आणि मोठ्यानं म्हणाला, हा अगं आई, कंट्रोल रूमला फोन केला होता, आज बस येणार नाही म्हणून मी स्पेशल रिक्षा करून येतोय बघ, तू नको काळजी करू. आणि बहुतेक आता सगळ्यांना अशीच स्पेशल रिक्षा करून जावं लागेल. आता हे सियानं ऐकलं आणि तिला सगळं कळलं की तिलासुद्धा अशी स्पेशल रिक्षा करून जावं लागणार आहे. मग सिया खूप वेळ झालं रिक्षाला हात करत होती, पण तिला एकही रिक्षा मिळत नव्हती. राम मात्र अजिबात हात करत नव्हता, कारण त्याला अगोदर सियाला इथून घरी पाठवायची होती. इथे एकटीनं थांबणं सेफ नव्हतं म्हणून. पण सियाला रिक्षा थांबतच नव्हती, का कुणास ठाऊक. मग रामनं एकच हात केला आणि लगेच रिक्षा थांबली आणि सियाला तर काही कळलंच नाही. मग राम फक्त तिच्याकडे हात करून म्हणाला, बस आता आणि जा. मग ती बसली, पण राम तिच्यासोबत बसला नाही. आणि ती म्हणाली, राम तू पण बस ना, तुलाही घरी जायचं आहे ना, मला ड्रॉप करून रिक्षा पुढे जाईल. आणि राम तिच्याकडे न बघताच म्हणाला, नाही मला नको, मी दुसऱ्या रिक्षाने जाईन. उगीच कोणाला असं वाटायला नको की हे सुद्धा मी मुद्दामच केलं आणि कंट्रोल रूममध्ये फोन करून आजची बस मीच बिघडवली आणि कॅन्सल केली आणि हा रिक्षावालासुद्धा माझ्या ओळखीचा आहे. मला आता पुन्हा हे सगळं ऐकण्याची गरज नाही, खूप जीवावर आलं आहे. सिया आता पुन्हा लाजून खजील झाली आणि गप्प बसली मान खाली घालून. मग रामने रिक्षा ड्रायव्हरला इशारा केला निघण्याचा आणि तिच्या रिक्षा पुढे गेली. इतक्यात रामला रिक्षाच्या पाठीमागे जाणारा ओम दिसला. म्हणजे नक्कीच ओमनं काहीतरी प्लॅन केला होता आणि तो सियाच्या मागे चालला होता. ओमनं लगेच काही गुंडांना फोन केला आणि तयारीत राहा, रिक्षा येते असं म्हणाला. त्याला त्या थप्पडचा बदला घ्यायचा होता. रामने हे सगळं ओळखलं आणि नाही म्हटलं तरी त्याला सियाची खूप काळजी वाटायला लागली.